Sir नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अमोल भरत चव्हाण, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
तालुका? आपली जी काकडीची व्हरायटी आहे सर, काकडीची व्हरायटी कोणती हो?
कलश.
कलश. किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
प्लॉट आत्ता आपला पंच्याहत्तर दिवस झाले.
पंच्याहत्तर दिवस झाले आहे की नाही?
पंच्याहत्तर दिवस.
आता हे किती गुंठ क्षेत्र आहे?
सत्तावीस गुंठे क्षेत्र आहे.
सत्तावीस गुंठ आहे की नाही? आता जर हे पंच्याहत्तर दिवसाच्या प्लॉटमध्ये जर ककडी बघायला गेलो तर ककडीवर लस्टर वगैरे जे बघायला गेलो एक नंबर आहे की नाही?
हो.
आणि क्वालिटी पण अगदी मेंटेन आहे, निघते तशी आहे.
अजून मेंटेन आहे. जसं पहिल्यांदा निघत्या तेच प्रकार राहिला. वाकडी होणं किंवा
ककडी किती दिवस चालते तुम्हाला माहिती आहे का सर?
अं, अं, एक महिना तोडा चालू झाल्यापासून एक महिना कंटिन्यू चालते.
चालते आहे की नाही? आता आपलं तोडा चालू होऊन किती दिवस झाले?
पस्तीस दिवस झाले.
पस्तीस दिवस झाले, म्हणजे पाच दिवस एक्स्ट्रा झालेत.
एक्स्ट्रा झाले.
आणि हातात तर तुमचं आता म्हणजे प तीस दिवसानंतर प्लॉट संपायला पाहिजे होता.
संपाय पाहिजे होता.
आणि ही ही कुठून आणले ही वेल?
नाही, हे आपण काय करणार होतो, अं, ह्याच बागेतला आपण प्लॉट काढणारच होतो.
ते ह्याच बागेतलं आहे. बर बर हां हां
आपल्याला पावट्याची लागण करायची होती. मग अं, आपल्याकडं शिलाजीतचे औषधं शिल्लक राहिलेली होते.
बर, शिलाजी ट्रीटमेंटची.
शिलाजीत ट्रीटमेंटचे औषधं शिल्लक राहिलेली होती.
बर हां
मग ती काय केलं, फेकून देण्यापेक्षा किंवा ते आता वेस्टेज राहणार एक महिना दोन महिना, म्हणून आपण सगळी औषध मिक्स केली आणि पुन्हा फवारणी घेतली.
हम्म बर
फवारणी घेतल्यानंतर कसं झालं, दुसरं लगेच हेच पुन्हा सेटिंग धरलं.
हम्म
एवढ्या एक्केचाळीस बेचाळीस हा शेंडा चालू झाला.
म्हणजे शेंडा पण चालू झाला. आता तुमचं हे किती किती फूट असेल हे अंतर? एक फूट असेल का?
एक फूट अंतर आहे, पण एक
एका फुटात जर हे ककडे किती लागले तर मोजा बरं सर.
एक दोन तीन चार आणि फुलकळी चालूच आहे वर अजून चालूच आहे.
फुलकळी वर पण चालू आहे. हे शेंडा जर बघायला गेलो का इथं पण फुलकळी आहे. आणि ह्या ह्या पूर्ण शेंड्यात सुद्धा अजून शेंडा पण चालू आहे.
हा फुलकळी शेंड्यातून फुलकळी चालूच आहे,
आणि ककडी जर बघायला गेलो सेटिंग चालू आहे, फुलकळी आणि चाल पण चालू आहे, पाय पण चालू आहे इथं.
चालूच आहे, ते सेटिंग चालू आहे, गळत नाही. हा पाय पण चालू आहे.
पंच्याहत्तर दिवसानंतर पुन्हा अजून ककडी चालू झाली.
काकडी चालू झाली. मग ती आता कॅन्सल केलं, निघाल तेवढा माल काढायचा म्हणून पुन्हा आणि थांबलो.
हम्म असं कधी झालेलं बघितलं होतं का हो सर?
नाही, असा संपला की ते पिवळी पडते, ते पुन्हा करपतच जाते खाली.
ककडी एकदा संपलेली, स्टॉप झालेली, पुन्हा चालू झालेली कधी बघितली का? है की नाही?
टेम्परेचरला पावसात दम काढत नाही.
बर. आता परवा आपल्याकडं वळवाचा पाऊस झाला, गारा पडल्या होत्या.
होय, गारा पडलेल्या, गारा पडलेल्या
गारा पडल्या, पाऊस पडला तर प्लॉट डिम येतोय, आणि गारा पडल्यावर काय झालं हे प्लॉट
डिम येतोय, गारा पडलेला नाही. गारा पडल्या तरी काही प्लॉटवर असा काही परिणामच झाला नाही, साईड इफेक्ट झालेला नाही.
साईड इफेक्ट झालेला, हे कसं काय शक्य झालं सर?
ते औषधच ते त्या क्वालिटीचे, औषधाच्या क्वालिटीमुळेच, कारण आपण आता रासायनिक वापरतच होतो अगोदर.
बर हां अगोदर. बर हां
मग रासायनिक मध्ये असं एवढा दम वाटत नाही. आपण जर दुसऱ्या दिवसाला तिसऱ्या दिवसाला औषध वापरतोय, हा, तर आता आपण पंधरा दिवस झाला औषधच मारणार.
फवारणी करत होता. बर
विशेष म्हणजे कसं आहे, आपण पहिल्यांदा जेठफळ म्हणतो, पहिला तोडा म्हणतो, त्यावेळेस जशी काकडी सेटिंग होते किंवा बाहेर निघते तीच साईज आणि तीच शायनिंग, तीच कलर आणि सगळ्यात महत्वाचं लांबी, लांबी स्ट्रोक महत्वाचं हे आहे.
हां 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 जे शायनिंग असते, जे कलर असते, है ना, लांबी स्ट्रोक बघा त्याचा कसला लांब. हां हां एकच नाही ककडे सर.
तर हा वर शेंड्याला थांबलेल्या ह्याच्यावर सगळ्यावर तीच प्रक्रिया पुन्हा चालू झाली.
हां आणि आणि पान जर बघायला गेलो, पान सुद्धा तेवढाच फ्रेश.
हा, कारण आपण औषध नाही आणि कंप्लीट एक आठवडा पाणी पण नव्हतं काकडीला.
हम्म. किती टेम्परेचर किती आता हो?
एक आठवडा टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीस,
ह्या टेम्परेचरला किती दिवस पाणी नव्हतं सर?
एक आठवडा पाणीच नव्हतं. पाणी म्हणजे पंधरा मिनिटं मोटर चालायची, विहिरीतनीच पाणी नव्हतं, संपलं होतं.
एक आठवडा पाणी नव्हतं, संपलं होतं सगळं.
पंधरा हा पंधरा मिनिटं चालायचं, बंद पडायचं.
एवढा दुष्काळ पडलाय आपल्याकडे. हां बर हं
अशा सिच्युएशनला सुद्धा टिकून राहिली. दुपारी प्लॉटकडे असं बघू वाटायचं नाही, पूर्ण सुकून जायचं.
बर बर
तरी सुद्धा प्लॉटवर परिणाम काय होत नाही. म्हणजे असं मुळी चालायला किंवा बाकीचा आपल्याला ग्रोथ जो दिसतोय तो कंटिन्यू टिकून आहे.
बर हं हं बरं, आपण ह्या प्लॉटला पहिल्यापासून लागणीपासून एस सी टी वैदिक वापरलं का हो सर?
नाही वापरलं नाही, आपल्याला माहितीच नव्हतं.
माहीत नव्हतं.
आपण रसायन वापरत होतो.
बरं, किती दिवसानंतर वापरायला चालू केलं?
मग काय वापरायला फुलकळी लागल्यानंतर काय झालं, याची फुलकळीच राहत नव्हती, ड्रॉप व्हायची सारखी.
हं. म्हणजे ड्रॉप व्हायची.
मग ड्रॉप व्हायची म्हटल्यानंतर आपण रासायनिकचा पण प्रयोग केलता, त्यातनं काय रिझल्ट आला नाही.
बर हां बर हां हां.
म्हटल्यानंतर नंतर आपण शिलाजी ट्रीटमेंटचं म्हणजे समजल्यानंतर आपण त्यांच्याकडनं ती माहिती घेतली.
मग शिलाजी ट्रीटमेंट तुम्हाला समजली कशी?
अं, त्यात मेहुणे आहेत, ह्याने दुकान टाकलेलं आहे अळसूनमध्ये.
बर, म्हणजे शेतकरी माहिती केंद्र चालू केले.
हा, त्यांनी केल्यानंतर मग त्यांच्याकडे विचारल्यानंतर तुमच्याकडे काय आहे का की बाबा फुलगळी होत्या जास्त, ह्याच्यावर काय इलाज निघल का निघल का म्हटलं, तिने वापरून बघा म्हटले.
बर हं, हं, हं. बर हां बर हां हां.
वापरून बघितल्यानंतर तुम्हाला समजेल, आम्ही काय सांगत नाही की बाबा वापरून बघा.
वापरूनच बघा तुम्ही म्हणले.
मग त्यानंतर आपण मागवलं, सोडलं.
बर हां हां
एक आठवड्यातच आपणाला एवढा फरक जाणवला की प्रत्येक कांड्या वाईज आपणाला सेटिंग झालेलं अनुभवाय मिळलं आणि ते ड्रॉप झालं नाही.
हां हां बर.
सगळ्यात महत्वाचं ड्रॉप झालं नाही.
एक सुद्धा ड्रॉप झाला नाही.
आणि तिथून पुढं औषधं कसं झालं, पेस्ट फायटर आणि डिसीज फायटरचा पण आपण हात घेतला, नाग आळी कंट्रोल होत नव्हती म्हणून, कंट्रोलच होत नव्हती.
बर हं. बर. अगोदर नागाळी कंट्रोल होत नव्हती. बर.
मग होत नाही म्हणून घेतलं तर आता खाल्ल्या पानावली आळी वर डेव्हलप पण झाली नाही आणि जिथल्या तिथं क्रॅश झाले, ते आळी स्टॉप झाले.
हं. हं. जिथं होती तिथं ती स्टॉप झाली.
हा, वर ती डेव्हलप आता कसं आहे, कवळं पान म्हटलं की पहिला ती धरतं, पण त्याला नाही, पुन्हा काही इफेक्टच झाला नाही.
बरोबर आहे. झालं नाही.
आणि पंधरा दिवस मग कुठलाच रसायनच पण हात घेतलेला नाही आणि काही नाही, कारण प्लॉट काढायचा आणि पावटा लावायचा हिशोबानं काहीच औषधच मारली नाही, ते सोडूनच दिलेला.
हां, म्हणजे प्लॉट सोडून दिला होता.
पण कंटिन्यू माल निघतोय निघतोय अजून कंटिन्यू माल निघतोय, अजूनही चालू आहे.
अजून निघतोय माल, अजून माल चालू आहे अजून.
आणि हे आता का काढायचं नाही असाच निर्णय चाललाय.
आता मला
फळ जेवढं आलंय
सर एवढं एवढं फळ देव देव देत असेल तर ह्याला कोण काढायची इच्छा होईल का सर?
<laughs> काढायची इच्छा होत नाही म्हणून केला.
हा, देवाला देला आणि वाटा नाही गेला अशी परिस्थिती होईल आपली.
आणि हा, आणि कसं आहे, पहिल्यांदा जी लागत्या लाग होतोय तोच चालू आहे ना.
हा,
असं वाटत नाही की हा संपत आलाय प्लॉट असं वाटत नाही, वाटतच नाही.
त्या क्वालिटीचा येते. हम्म, वाटतच नाही.
कारण ही साईज पहिल्यांदा तुम्ही लावता त्यावेळेचीच साईज आहे आणि हाय टेम्परेचरला आहे.
हं हं हं
आपण ज्यावेळेस लावलं त्यावेळेस काय एवढं टेम्परेचर नव्हतं, पण आता हाय टेम्परेचरला सुद्धा क्वालिटी मेंटेन आहे किंवा मध्येच फुगत्या किंवा असं काय प्रकार जास्त नाही, वाकडे होत्या नाही, तसा प्रमाण कमी आहे त्याचं.
हं बर, मेंटेन आहे. वाकडे होते किंवा ते पुंग पुंगी होती बघा ककडेमध्ये अगो मध्ये होते बघा ते, आहे की नाही?
हां
आता त्यांचंच मगाशी बोलण्यात आलं की त्या व्हरायटीची तेवढी लांबीच नाही,
हा लांबी नाही,
नाही.
जेवढी आता हे होते तेवढी लांबी त्या व्हरायटीचीच नाही.
म्हणजे लांबी कमी येत्या, तशी ह्याची लांबी व्हरायटीची जास्त वाढत्या.
बर. हां
हा, लांबीची साईज जी आहे की नाही ती सुद्धा मेंटेन आहे, म्हणजे वाढत्या.
हम्म हां
जी व्हरायटी आहे त्यापेक्षा थोडी तरी डेव्हलपच आहे, डेव्हलप झालेली
डेव्हलप झालेली आहे. म्हणजे जी कंपनी जी होती ती व्हरायटी अगदी शॉर्ट आहे, शॉर्ट आहे ती नाही.
शॉर्ट आहे, म्हणजे एवढी लांबी नाही. ते प्रभू वगैरे बाकीच्या व्हरायटी आहेत त्या लांब आहेत, त्याच्या एवढी नाही, पण त्याच्या बरोबर निघते.
हां हां हां
आणि वेटला वेटला दोन्हीचं जर बघितलं तर लय फरक पडतोय, वेट वाढतंय, वेट वाढते, कारण पाण्याचं धरून राहण्याची क्षमता जास्त राहते, त्यामुळे वेट वाढते.
हां म्हणजे ह्यात वेटमध्ये काय बदल वाटतोय? हां आता ही ककडी सर आता आपण काढली आहे की नाही, ही पहिल्या तोड्याची ककडी असल्यागत वाटते आहे की नाही,
होय, पण हे आता लास्ट काढून टाकायच्या स्टेजची काकडी तुम्ही <laughs> तोडलेली आहे.
तोडलेले म्हणजे तरी सुद्धा आता प्लॉट जर बघायला सर, जरा वर झूम करतो मी, अजून प्लॉट अजून चालू आहे प्लॉट आहे की नाही?
हा चालू आहे,
असं कुठं वाटतंय की बाबा हे प्लॉट स्टॉप झाला पाहिजे? तुम्ही जरा झूम करतोय, अजून फुलकळीची संख्या चालू आहे है की नाही?
संख्या चालू आहे. ते औषध घेतल्यापासून चालू झाले आता. आणि पण
कितव्या दिवशी कितव्या दिवशी सर एस टी वैदिक वापरायला चालू केलं आपण?
प्लॉट चालू झाल्यापासून फुलकळी लागल्यानंतरच, म्हणजे गळ
हां चालू झाली.
थोडा थोडा चालू झाला.
थांबना म्हटल्यानंतर आपण कॉन्टॅक्ट केला.
हां त्यावेळेला पानाची परिस्थिती काय झाली होती?
पानाची परिस्थिती पिवळी पडलेली होती पाण्या, म्हणजे असं साईडनं करपल्यागत, म्हणजे आता टेम्परेचरनं जे करपल्यागत दिसतंय त्या पहिल्यांदा अशी सिच्युएशन होती करपल्यागत.
हां हां बर. असं हे जे पानाचे जे कडा आहेत, कडा करपलेले.
हा ह्या हा पूर्ण अशा करपलेल्या होत्या आणि स्पॉट यायला चालू झालं त्याच्यावर पिवळे पिवळे ट्रेस चालता यायला चालू, ते ट्रेस एकदम थांबला आणि नंतर डेव्हलप झाला, पुन्हा प्लॉट एकसारखा झाला.
बर. हां म्हणजे ट्रेस यायला चालू झाला. बर. हां
नाहीतर प्लॉट कसा होता, काही ठिकाणी कमी वाढलेला, काही ठिकाणी जास्त वाढलेला, एकसारखा नव्हता.
हां व्हेरिएशन जास्त होतं.
हा एकसारखा नव्हता.
बर.
पुन्हा ऑटोमॅटिकच एक दुसऱ्या आठवड्यातच असा फरक जाणवला. या साईडचा तर पूर्ण थांबलेला प्लॉट होता, एक लेवल प्लॉट झाला पुन्हा सगळं.
हां म्हणजे वापर ज्यावेळेला आपण केमिकल वापरत होता त्यावेळेला सर तोडा किती निघत होता डेली?
हा थोडा कमी. आणि कसं व्हायचं, दुसऱ्या दिवशी औषध मारायला लागायचं सगळ्यात महत्वाचं, कारण कंट्रोलच व्हायचं नाही.
दुसऱ्या दिवशी?
दिसाय डोळ्याला दिसलं की माणूस काय करते, प्लॉट जाईल, पैसे गुंतवले, ते औषध घेते, मारते.
बर, बरोबर आहे. हां
त्यामुळे कसं व्हायचं, रोग दिसला की प्रत्येक रोगावर वेगवेगळं औषध, मग ती प्रत्येक वेगवेगळं औषध आणायचं आणि मारायचं,
बर. हां दररोज औषध मारायला सर परवडत होतं का शेती?
परवडत नाही शेती
मग शेती पैसे खर्च करायसाठी करायची की मिळवायसाठी करायची, आहे की नाही?
<laughs> मिळवायसाठी करायची.
मग अगोदर शेती फायद्याची होती का तोट्याची होती?
तोट्यातच जाते ना असे.
बर.
प्रत्येक वेळेस कसं आहे, अं, जेवढा उत्पन्न आपण काढतोय त्याचा मार्केटचा रेट, औषधांचा रेट आणि वैयक्तिक आपली अंग मेहनत याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर मायनसच जाते, प्लस मध्ये जात नाही.
हां हम्म हम्म बर. हां हां जाते जात नाही.
पण यावेळेस सगळंच टिकून आहे,
म्हणजे मेंटेन झाले सगळं, म्हणजे खर्च कमी झाला आणि उत्पादनात उत्पन्नात वाढ किती झाली हो?
मेंटेन झालं, उत्पादन वाढलं.
काय वाटते आपल्याला?
वाढ तरी आपण कसं आहे, पहिल्यापासून न वापरता सुद्धा जे मधून चालू केलं तरी सुद्धा आपणाला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त उत्पादन वाढलेलं अनुभव मिळेल.
हां हां अनुभव मिळाला. आपण शंभर टक्के टेक्नॉलॉजी वापरली का हो सर?
नाही, शंभर टक्के नाहीच, पन्नास टक्केपेक्षा पंचवीस टक्केच माझ्या मते, कारण आपणाला लेट कळले त्यामुळे आपण पंचवीस टक्केच वापरलेले.
नाही. किती? पन्नास टक्के टेक्नॉलॉजी वापरली, पंचवीस टक्केच वापरली तशी. बर. हां बर.
पूर्ण जर वापरले असते तर आज ह्या शंभर टक्के वाकलेले दिसले असते, मी वाकलेले दिसले असते.
हां तारा सगळ्या वाकलेल्या दिसल्या असत्या.
आपण किती गुंठ क्षेत्रामध्ये? सत्तावीस गुंठ.
सत्तावीस गुंठ.
किती माल निघाला ह्यात?
मला आतापर्यंत दहा टन तुटला, दहा टन तुटला.
सत्तावीस गुंठ्यात दहा टन. पैसे किती झाले टोटल? पैसे किती झाले?
टोटल पैसे झालेत बघा एक लाख ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी हजार रुपये. सर, ह्या प्लॉटमध्ये जर आपण ऊस केला असता तर किती उत्पादन निघालं असतं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, ऊसाचं कसं होतंय, ॲव्हरेज लईत लई काढायचं म्हटलं तर एक चाळीस पंचेचाळीस टन भरपूर झालं.
हां, पंचेचाळीस टन ऊसाचे पैसे किती झाले?
ऊसाचं पै- पैसे जरी झालं तर एक दीड लाख रुपये होते.
दीड लाख रुपये.
ते दीड लाखातला पंधरा महिने जर आडसाल लागण केली तर पंधरा महिने आपणाला ती करायला लागते.
किती महिन्यात? किती महिन्यात? पंधरा महिन्यात. आणि हातात पैसे यायला
हातात पैसे कारखाना दिल तेव्हा <laughs> असं नाही हा, दिलं तर आणि ते
<laughs> दीड पावणे दोन वर्ष लागतात आहे का नाही? आणि आपल्याला किती महिन्यात सर एक लाख ऐंशी हजार रुपये झाले?
आपणाला पंच्याहत्तर दिवस झाले, प्लॉट अजून चालूच आहे.
पंच्याहत्तर. अहो सर, आपण तीन महिने धरू, तीन महिन्यात आपल्याला सर एक लाख ऐंशी हजार रुपये सत्तावीस गुंठ्यात निघतात.
तीन महिने धरलं तरी चालतंय, निघते.
मग शेती फायद्याची का तोट्याची वाटते?
नाही, आता फायद्याची वाटते वाटते आधी तोट्याचीच वाटायची सगळं, म्हणजे खर्च जास्त व्हायचा रासायनिक मुळे,
अगोदर काय वाटायची? वाटायची. बर बर वा खर्च जास्त व्हायचा आणि उत्पादन कमी यायचं.
कमी निघायचं.
बर, जर जर समजा आपण ह्या प्लॉटला एस टी वैदिकचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली?
नाही तर प्लॉटच सोडायला लागला असता. मला वाटतं पा पाण्याअभावी पण सोडायला लागला असता, टेम्परेचर मध्ये टिकला असता, एकसारखं असं दिसलं नसतं काय सुद्धा, थांबवायला लागलं असतं. आणि एक जास्त चालू झाल्यापासून एक वीस ते बावीस दिवसात प्लॉट काढावा लागला असता शंभर टक्के ह्या टेम्परेचरला.
काढावं लागला असं. म्हणजे आपला किती दिवस प्लॉट एक्स्ट्रा चालला हो?
आता पस्तीस दिवस झालेत, अजून पण दिसतेच, अजून काय स्टॉप नाहीच.
अजून अजून किती दिवस चालला असं वाटतंय आपल्याला?
अजून एक अंदाज एक पंधरा दिवस तरी कंटिन्यू चालेल, पण सांगता येत नाही, वाढेल पण कमी होणार नाही.
हां, वाढेल पण अजून आहे की नाही? वापरण्या अगोदर हे तुमचे बंधुराज आहे की नाही?
हं
सर नमस्ते, तुम्ही हे ना चुलते तुमची आहे की नाही?
नमस्कार. हम्म.
तर तुम्हाला हे प्लॉट वापरण्या अगोदरची परिस्थिती काय होती आणि आता काय परिस्थिती आहे?
वापरण्याच्या अगोदर लय कंडिशन बेकार दिसायची, लांब ना पाक सुकल्यावान दिसायची.
काय होती परिस्थिती दिसत होते? बर, मग आता काय त्यात वापरल्यानंतर काय डेव्हलपमेंट झाली दिसते आहे की नाही?
मग आता हिरवगार दिसायला लागले.
किती दिवसात बदल झाला हो तुम्हाला?
ते एक आठवड्या दोन आसपास झालं असेल.
झाला.
हम्म.
तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय?
वीस बावीस वर्ष.
करताय आहे की नाही?
हो.
अशी कुठली तुम्ही टेक्नॉलॉजी बघितली का हो? प्लॉट एकदम डिम झालेला सुधारला असा कुठला प्लॉट तुम्ही बघितला होता का?
नाही नाही, एकदा गेला की विषय संपला त्याचा.
हां, एकदा प्लॉट गेला की विषय खेळ खलास म्हणते का नाही, तसा खेळ खलास होते भाजीपाल्यातला तर बरं का,
संपला. हां, होय होय.
भाजीपाल्यात
भाजीपाल्यातला तर ऊस सारखं पीक असेल तर त्याला पुन्हा आपण काहीतरी करून
काय होय.
शकतोय
करू शकतोय, परंतु भाजीपाला एवढं सोपं पीक
बा नाही नाही,
नाही.
नाही. तर तुम्ही हे टेक्नॉलॉजीबद्दल तुमचं मत काय आहे सर?
एक नंबर आहे, चांगलं आहे.
बरं, सगळ्या शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल?
एक नंबर होईल सगळं.
हां, शेतकऱ्यांना आता शेती परवडते का हो?
आता हे औषध आल्यानंतर परवडा काय एक नंबर.
परवडेल आहे की नाही? आता तुमच्या ह्यांनी वापरलं तर ह्यांना सुद्धा आता शेती कशी झाली?
हम्म.
फायद्याची झाली.
फायद्याचे झाले.
आपल्या भागातले जे काही शेतकरी आहे सर, भाजीपाला आपल्या तालुक्यात बऱ्यापैकी केलं जातं आहे की नाही, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
बऱ्यापैकी केला जातो. अं, आता वैदिक शेतीकडे वळणं खूप गरजेचं आहे.
काळाची गरज आहे.
काळाची गरज म्हणजे कसं आहे, औषध मेहनत या सगळ्यांचा मेळ घालायचा असेल तर वैदिक शिवाय पर्याय नाही.
हं. बर,
आणि पहिल्या दिवसापासून ती पाहिजे, सगळ्यात महत्वाचं.
पाहिजे. पहिल्या दिवसापासून वापरलं तर तर अतिशय उत्तम.
अतिशय म्हणजे बाकीच तुम्हाला काय खर्चच नाही एक्स्ट्रा.
सर मधनं चालू केले तर एक लाख ऐंशी हजार रुपये झाले, आणि पहिल्यापासून वापरले असते तर
हा, पहिल्यापासून हा विषय <laughs> वेगळा होता, तो काटागीर झाला असता,
हा काटाकीर झाला असता, आहे का नाही? खरा खोटा आहे?
पंधरा सोळा टनाच्या पुढे झाला असता.
पुढे गेला असता, आरामशीर जातोय.
आरामशीर आरामशीर. काय दर लागला सर?
अं, वीस बावीस रुपये पंचवीस रुपये पात्र दर आहे.
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय?
व्यापाऱ्यांचं कसं आहे प्रतिक्रिया, अं, बाकीचा बावीस न जर जर असला तर ह्याचा ऑटोमॅटिक पंचवीस पात्र जातोय, कारण ह्याची साईज जी आहे टिकून राहायची ती चांगली आहे आणि मार्केटला माल टिकतोय जास्त, मऊ पडत नाही.
हं हां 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 बर बर Keeping quality.
हा सत्या
त्यातली एक ककडी मोडून दाखवा बरं साहेब, कसा आवाज येतोय?
कट्टा आवाज येतोय.
किती टेम्परेचरला?
आता बेचाळीस तर आहेच मिनिमम, ते कट्ट दिशा आवाज येतोय आणि फ्रेश आहे.
बेचाळीस टेम्परेचरला सर एवढा कट्ट दिशा आवाज येतोय, आहे का नाही? आणि ह्यातलं घर जर बघायला गेलो, कसा हो घर?
गर पूर्णपणे नाही, कारण लास्ट स्टेज आहे आता.
ह्याला कोण म्हणलं का सर प्लॉट सोडून दिलेला आहे?
आपल्याला पहिल्या स्टेज पहिल्या दिवसागत काकडी वाटते.
वाटते आहे की नाही?
हा, तसं हे शेवट आलाय, आपण एंड आहे ह्याचा, तरी सुद्धा काकडीची क्वालिटी आहे.
फ्रेश आहे अगदी, पहिल्या तोड्यागत दिसते आहे का आहे की नाही?
हा, टॉप क्वालिटी आहे. त्यामुळे कसं होतंय, मार्केटला व्यापाऱ्यांच्याकडे माल जाण्यापेक्षा माझा माल लोकलला इथं जे बसून विक्रेते आहे ते हात विक्रीवाले तेच पुरून देत नाही ती, कारण त्यासनी इतकं चांगला रिझल्ट वाटतोय ती घेऊनच जाते.
हम्म हम्म हात विक्रीवाले. हां,
दररोज कंटिन्यू फोन करते, सकाळी घेऊन जाते ते.
म्हणजे आपण माल एवढा जो किती टन काढला सर?
अं, दहा टन झालाय पूर्ण.
दहा टन माल आपण मार्केटला वाप हां
मार्केटला गेला, पण मार्केटला गेल्यानंतर इथं जे आता प्रत्येक जण घेऊन जायचा तो आता दोन दोन पिशव्या घेऊन जातोय, विकतोय.
हां बर. अगोदर किती नाही, ज्याला केमिकल वापरत त्याला ते अगोदर किती घेऊन जाईल?
त्यावेळेस काय असं नाही, कारण कडवटपणा राहायचा ह्याच्यात, कडवटपणा राहायचा, अं, कडवटपणा पूर्ण गेला ह्याच्यात, गेलाय
ककडीत कडवट पण असायचा. बरं, वैदिक वापरल्यावर गेला. अशी जादू कुठली आहे का हो सर?
नाही,
एखादी वेल तेच आहे, माती तीच आहे, पण तो पोषण बदलल्यानंतर त्यातलं गुणधर्म बदलले आहे का नाही?
तेच आहे, सगळेच गुणधर्म बदलले त्यात. हा, ते फक्त पहिल्या दिवसापासून करणं गरजेचं आहे, गरजेचं आहे.
गरजेचं आहे. पहिल्या दिवसापासून जर केलं तर तो सुद्धा गुणधर्म कायमचा संपुष्टात येईल.
हा, म्हणजे बरेचसेच प्रॉब्लेम यातलं निघून जाणार आहेत.
बर बर. आता आपण मगाशी मला मक्याचा अनुभव सांगितला, मक्याचा अनुभव जरा सांगा सर पुन्हा.
मक्याचा अनुभव, मका आपण ऊस गेलेला तिसऱ्या दिवशी डबल रोटर मारला, डायरेक्ट बेड सोडलं, खोडवं, त्यातल्या खोडक्या सुद्धा वेचल्या नव्हत्या, अशातच मका लागण केलेली होती.
हम्म खोडवं होतं ते. बर. हां बर. हां,
मग मका लागण केल्यानंतर काय झाली, गुडघेवडी मका आली आणि बसली ती मका, म्हणजे असं थोडक्यात वाढ थांबली, फुटर लागत, कारण खाली पण बॅक्टेरिया तयार झाला, त्यामुळे ती वाढ थांबत गेली.
वाढ थांबली. बर. हां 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 फंगस तयार झाली खाली.
हा, त्यामुळं थांबल्यामुळे काय झालं, त्यामुळे मन निघले, मीठ सोडलं, काही सुद्धा परिणाम दिसत नव्हता.
बर. हां. बर. म्हणजे बरेपैकी प्रयोग केले म्हणा त्याच्यावर.
हा, प्रयोग सगळे केलत की बाबा वाढेल का.
हां
त्यानंतर आपण सॉइल चार्जर ते सोडल्यानंतर आता मका सहा फूट आहे, सहा फूट आहे आणि कणसाची ग्रोथ एवढी चांगली आहे की आपण आता अडसाली ऊस करणार आहे म्हणूनच ती वैरणीसाठी विक्रीला काढल्या, नाहीतर बघितले प्लॉटला ती आपल्या बियाण्यासाठी ठेवावी अशी वाटते आहे सध्या.
हां. किती? बर. हां हां. अशी वाटते. बर, आता सध्या आहे. तर तुम्हाला एस सी टी वैदिकची माहिती कशी काढली आणि तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं?
अं, रुपेश पवार यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही काकडीचा वापर चालू केला काकडीसाठी.
हां. वापर चालू केला. सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. अ, माझं नाव रुपेश मधुकर पवार, राहणार चिखलगोठण, अ, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हं. हं. मोबाईल नंबर सांगा सर.
त्र्याऐंशी सातशे ऐंशी नव्याण्णव आठशे छत्तीस.